ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
इचलकरंजीत फटाक्याच्या दुकानाला आग. इचलकरंजीत फटाक्याच्या दुकानाला आग लागून मोठे नुकसान झाल्याची घटना घडली. ही घटना मंगळवारी रात्री भरवस्तीत घडल्यामुळे या संपूर्ण परिसरात मोठे भीतीचे वातावरण पसरले. येथील गावभाग परिसरात असणाऱ्या संपत माळकर यांच्या फटाक्याच्या दुकानाला ही आग लागली. संपत माळकर यांचे हे दुकान येथे खूप दिवसापासून आहे. यामध्ये फटाक्या याबरोबर रांगोळी इत्यादी साहित्यांची विक्री होते. काल सोमवारी रात्री माळकर यांनी नेहमीप्रमाणे दुकान बंद करून घरी गेले, तर आज सकाळी या त्यांच्या दुकानातून धूर येत असल्याचे शेजारच्याच्या निदर्शनास आले. त्यावरून माळकर यांना ही माहिती दिली.